या स्नेहसंमेलनामध्ये हे जे योगदान दिलेलं आहे, आज शिक्षणाच्या स्पर्धेमध्ये आपण जर पाहिलं तर फक्त पुस्तक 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 आणि शिक्षण, पण विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून कुटवाड सरांनी आता सांगितलं. या सर्व रेणुकाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कुटवाड सर, सचिव उगिले सर, कोषाध्यक्ष बरुरे सर, उपाध्यक्ष अकनगिरे सर, सर्व सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर जे परीक्षकगण जे संगीताची साधना करतायत, या संगीताच्या क्षेत्रामध्ये तपस्वी म्हणून काम करतायत, जे की आजच्या ह्या स्पर्धेचं ते मूल्यांकन करणार आहेत, या सर्व व्यासपीठावरील मान्यवरांचं, तसेच सायली टाक जे आज या ठिकाणी आपली प्रमुख पाहुणे म्हणून आहे, खरं तर अशा उमद्या कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आपण जे निभावतो आहे आणि तिला ऊर्जा देण्याचं आणि पुढे जाण्याचं पाठबळ आपण उभं करताय, याबद्दल तिचंही मनापासून आणि या संस्थेचं आणि बजाज कुटुंबियाचं मनापासून मी स्वागत करतो, अभिनंदनही करतो. असे व्यासपीठ जर उभा राहिले तर केवळ पुस्तक केंद्रित विद्यार्थी न घडता एक सर्वांगीण विकास ह्या विद्यार्थ्यांचा घडावा यासाठी जे हे यंत्रणा काम करत आहे, या शाळेतले सर्व शिक्षकही खूप चांगले शिक्षक आहेत. या शाळेमध्ये मी आल्यापासून नेहमी अनुभव घेतो, अति विनम्रतेने सगळे वागतात, चांगल्या पद्धतीने शिक्षणाला कसं पुढे घेऊन जावं यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात. म्हणजे मला मनोमन या रेणुका शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. शिक्षणाला पुढे घेऊन जाण्यासाठी जे तुम्ही ही संस्था 40 वर्षापूर्वी उभा केलेली आहे, तर नक्कीच मला हे गुण शिक्षणाला पुढे घेऊन जाण्यासाठीच आजही आपण हे राबवत आहात, उपक्रम घेत आहात, शाळेला पाठबळ देत आहात, म्हणून आपलं परत एकदा मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो, आपणाला धन्यवाद देतो. या ठिकाणी 26, 27 आणि 28 या 3 दिवसापासून आपल्याकडे मुलांच्या आवडीचा हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम या शाळेमध्ये चालू आहे. आणि मला वाटतं याच्यातला सगळ्यात आवडता कार्यक्रम कोणता असेल तर तो पहिल्या दिवशीचा. कोणता आहे रे? शेला पागोटे. खरं तर ते उत्सुकता शेवटी असायला पाहिजे, पण यांच्या शाळेमध्ये तांत्रिक अडचणीमुळे तो बदल झाला म्हणतायत सर, आणि तो पहिल्या दिवशी घेण्यात आला. पण ते सगळ्यात उत्सुकता जी असते मुलांना तर त्याची, कारण खुलेपणानं बोलायची संधी मिळते, टीका मनसोक्तपणाने करायची संधी मिळते, व्यंगात्मक भावना व्यक्त करायची संधी मिळत असते अशा कार्यक्रमातून. अशी संधी मग गुरुजी कधी देत नाहीत त्यांना वर्गामध्ये. हे एक मनसोक्त व्यासपीठ असतं शेला पागोट्याचं, जे विद्यार्थ्यांना अभिव्यक्त होता येतं, अशी संधी ह्याच्यातून मिळत असते. ह्याच्यातून ह्या मिमिक्रीतून काय घडतं, कलाकार कोण आहे आपल्या समोर येत असतो.
ही मिमिक्री करण्यामधून काय होतं, त्याच्या आतले जे कलाकाराचे गुण असतात ते आपल्या समोर येत असतात. गोष्टी छोट्या असतात पण त्याच्यातले त्याची आवड दिसून येते, तो कोणत्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतो, याच्यासाठी हे व्यासपीठ उभं करणं गरजेचं असतं. हे स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून आनंद तर आपल्याला नक्कीच मिळत असतो, पण त्याच्यातली सृजनशीलता ओळखून त्याला पुढे घेऊन जाण्यासाठीचं पाठबळ जे त्याला मिळालं पाहिजे, ते व्यासपीठ त्याला मिळालं पाहिजे. असे विद्यार्थी कुठल्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतात ह्याचं एक चिकित्सक वृत्तीनं आपण ॲनालिसिस करणं, पृथक्करण करणं आणि त्या क्षेत्रामध्ये त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी ऊर्जा देणं, त्याला प्रेरणा देणं, हे कार्य अशा स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमातून होऊ शकतं. मला वाटतं ही शाळा, ही संस्था या उपक्रमासाठी, या सर्वांगीण विद्यार्थ्यांच्या विकासासाठी बाध्य राहून ही काम करत आहे. त्या 3 दिवसाच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज जो तुमचा ह्या सुगम गायनाचा कार्यक्रम आहे, मी बजाज कुटुंबियाचे खरंच मनापासून अभिमान म्हणजे हे करतो. 25 वर्षापासून या स्नेहसंमेलनाला आपण हातभार लावताय आणि ही परंपरा आपण जपताय. मनोमन मी तुमचं बजाज कुटुंबियांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो माझ्या वैयक्तिक वतीनं आणि या रेणुका शिक्षण संस्थेच्या वतीनं पण. सर्वांचं मनापासून आपलं व्यासपीठावर सर्व मान्यवरांचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्वांचं स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे सूत्रसंचालक स्वामी सर, खरं तर ते या संगीत विभागाचे किंवा या स्नेहसंमेलन विभागाचे प्रमुख आहेत. गेली 25 वर्षापासून त्यांनी स्वतः म्हटले की उत्साहाने हे उपक्रम सुरू केले जातात, पण टिकतात किती हा प्रश्न असतो. हे बरोबर आहे त्यांचं म्हणणं, कारण कामातलं सातत्य असतं आणि 25 वर्षापासून हे स्नेहसंमेलनाची परंपरा आपण सर्वजण मिळून टिकून ठेवतात. म्हणून आपला स्टाफ, आपले मुख्याध्यापक, सर्व शिक्षक यांचंही मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. असे कलाकार घडावे. या शिक्षणाच्या जगतामध्ये आज फक्त घोड्यांची रेषेसारखं आपण पळ पळ म्हणतो मुलांना, पण संगीताचं एक एवढं ऊर्जावान क्षेत्र आहे जिथं विरंगुळा आहे, जिथं समाधान आहे, जिथं सुख आहे, जिथं मनाला विश्रांती आहे, असं एक क्षेत्र आहे. कारण कलाकार कधीही त्याच्या कलेमध्ये गुंतत असतो, त्यावेळेला त्याचं जीवन आनंदी असतं. आम्ही मात्र आमच्या रोजच्या संसारामध्ये गुरफटून जातो आणि नको त्या ताणतणाव आणि समस्या घेऊन वावरत असतो. कलेच्या क्षेत्रामध्ये आनंद आहे आणि कलेच्या क्षेत्राचं हे आनंद आहे. बघा कलाकार किती नम्र असतात. ते देशमुख सर आले, त्यांचा सत्कार केला, ते लगेच नम्रतेनं पुढे झुकले. ही जी शिकवण आहे ना, ही संस्कारातली शिकवण आहे. आणि मला वाटतं आपली शाळा आत्ताच सांगितलं की बाबा आमची संस्कार पण देते, आमची शाळा सर्वांगीण विद्यार्थ्यांच्या जपवणुकीसाठी, घडवणुकीसाठी काम करते. मला याचा सार्थ अभिमान आहे. म्हणून परत एकदा विद्यार्थ्यांच्या जपवणुकीसाठी, विद्यार्थ्यांच्या घडवणुकीसाठी, विद्यार्थ्यांच्या संस्कारासाठी आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी हे सर्व मंडळी व्यासपीठावरचे काम करत आहेत, या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपणही पण या चांगल्या शाळेमध्ये तुम्हाला एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून